एवढं क्लीन क्लीन जे किचन दिसत आहे ते किचन क्लीन दिसतं, पण त्याच्यासाठी थोडीशी मेहनत जास्त घ्यावी लागते. आता सगळं किचनमधले भांडे काढले, ते स्वच्छ घासले, सुकवले आणि ज्या मान्य आहे किचन आहे, खालची किचनची जी लादी आहे ती सगळी व्यवस्थित अशी घासून धुवून स्वच्छ अशी काढलेली आहे. किचनची स्टाईल, किचन ओटा, आता हे पिठाचे डबे आहे तेही स्वच्छ घासलेले आहे. आता हे जे प्लॅस्टिकचे कंटेनर आहे तेही स्वच्छ घासून उन्हामध्ये सुकवलेले आहे. आता संध्याकाळचे 9 वाजलेले आहे, जेवणं झाले, संध्याकाळचा स्वयंपाक झाला, जेवणं झाले आणि मग किचन लावायला घेतला. किचन सगळा स्वच्छ धुवून पुसून, किचनमधले सगळे भांडे स्वच्छ धुवून वाळून पुसून आणि घासून ठेवलेले आहे. सगळ्यात आधी आता हे प्लॅस्टिकचे डबे लावून घेते. आता हे प्लॅस्टिकचे डबे घासून आणि सुकवलेले आहे. त्यामधलं आता हे ज्यावेळेस सगळे डबे खाली काढतो त्यावेळेस इतके मोठे वाटते, म्हणजे घासायला खूप जास्त असे वाटते आणि लावल्यानंतर फक्त एवढ्या एवढ्या जागेमध्येच ते बसत्या. असं वाटतं एवढेसे डबे आणि त्याला किती वेळ लागणार घासायला, पण तसं काही होत नाही. एकदा काढलं का मग आता घासण्या धुण्यापेक्षाही त्यामधलं सामान काढायचं आणि ते पुन्हा स्वच्छ करून ते पुन्हा कोणत्या डब्यात कोणतं सामान घालायचं त्याला जास्त वेळ लागतो. त्यासाठी घासण्या पुसण्यापेक्षा त्याला जास्त वेळ लागतो. आता हे डबे आहे त्यामध्ये मी काही डब्यांमध्ये जे आहे त्याच्यात डाळी, साबुदाणा, सगळ्या डाळी ठेवलेल्या आहे. उडदाची डाळ किंवा कडधान्य जे आपल्याला पटकन असं हाताला लागेल आणि पटकन घेता येईल असं हे सामान ठेवलेलं आहे, उचकत बसावं लागत नाही. आता ते सामान आधीच घासून वाळून आणि हे जे डाळी आहे त्या डब्यामध्ये सगळ्या खाली एका ठिकाणी घेऊन सगळ्या खाली डब्यांमध्ये सामान ठेवलेलं आहे ज्या त्या डब्यांमधलं. आता फक्त हे घ्यायचे. आता हे जे प्लॅस्टिकचे कंटेनर लावायचे जी कडापे आहे तेही स्वच्छ घासून आणि सुकून ठेवलेले आहे. त्यामुळे फक्त हे सामान घेतलं आणि ते असे पटपट लावून दिले. आता किचन लावता लावता जवळजवळ 2-2.5 तास लागले. म्हणजे 9 वाजता किचन लावायला लागले तर 1 ते 1.5 असं वाजलेलं आहे. संध्याकाळचे 9ला लागले तर 1 ते 1.5 वाजला.
आता हे जे छोटे छोटे डबे आहेत त्याच्यात वेलदोडे, सुंठ, सोडा, आमसूल असं साहित्य ठेवलेलं आहे. म्हणजे ते कमी असतं. जायफळ असे साहित्य, काजू, काही बदाम ते ठेवलेले आहे. आता हे हिंगाच्या डब्यात त्याही अशा मध्ये जिथं कुठं थोडीशी जागा असेल तिथं लावून द्यायचे. पण आता हे हिंगाच्या डब्यांना काही जागा सापडली नाही म्हणून मी ते खाली लावण्यासाठी घेतले या पद्धतीने. आता हे खाली घेतले त्यावेळेस इतके डबे दिसत होते आणि आता लावले तर एवढ्याशा जागेमध्ये एवढे असे हे डबे बसलेले आहे आणि दिसायलाही खूप छान दिसत आहे त्या. अशा पद्धतीने कमी पण व्यवस्थित असे हे प्लॅस्टिकचे कंटेनर ठेवलेले आहे. आता ते पुढच्या यामध्ये सगळ्या डाळी ठेवल्या आणि त्याच्यावरचे जे त्याच्यापेक्षा छोटे डबे त्यामध्ये सगळे कडधान्य आणि एकदम छोटे आहे त्याच्यात सुंठ, जायफळ, वेलदोडे असं थोडं थोडं जे साहित्य असतं ते ठेवलेलं आहे. आणि डाळींच्या मागं साबुदाणा म्हणजे उपवासासाठी जे लागतं साबुदाणा, भगर असं ठेवलेलं आहे. त्यामुळे सापडायलाही अडचण होत नाही आणि डब्यात ठेवल्यामुळे डब्याला हात लागले जातात स्वयंपाकाचे, म्हणून डबेही घाण होत्या. आणि असं केल्याने हे डब्यांमध्ये ठेवल्यामुळे डब्यांनाही हात लागला जात नाही. आता हा किचन वटाचे खाली जे कप्पे असतात ते कप्पे तेही सगळे स्वच्छ केलेले आहे. म्हणजे त्यामध्ये कडाला जास्त जाळं असतं ते झटकून आता ही बेसिंगची नळी आहे तीही स्वच्छ केलेली आहे. त्यामधलं जे चिकट घाण असते तीही या नळीची ती काढलेली आहे. आता इथं कागद टाकायचा आहे, कागद टाकलेला आहे. यामुळे खाली असे डाग पडले जात नाही. या पद्धतीने एकच कागद टाकलेला आहे. आता यामध्ये थोडेसे मोठे कंटेनर असे म्हणजे काचेचे, काही प्लॅस्टिकचे चहा पावडरचे डबे असतात ते या पद्धतीने त्यामध्येही सामान. आता एका डब्यामध्ये म्हणजे याच्यामध्ये सगळे मसाल्याचे साहित्य म्हणजे आता याच्यात धने, जिरे, मोहरी असं सगळं फोडणीचं आणि मसाल्याचं साहित्य आहे. आता हे जो डब्बा आहे त्यामध्ये जाड मीठ, ते पोहे काचेच्या बरणीमध्ये मोठ्या पोहे असं ठेवलेलं आहे. लाल तिखट, हळद, धनापूड, सगळ धने.
म्हणजे सापडायलाही वेळ लागत नाही आणि पटकन लक्षात येतं. आता हे जे थोडे मोठे डबे ते असे खाली लावलेले. आता एका डब्यामध्ये वडे ठेवलेले ते ठेवलेले आणि काही याच्यात म्हणजे डाळ जास्त, आता मुगाची डाळ जास्त होती म्हणून मी ती मोठ्या डब्यात ठेवलेली आहे आणि काही छोट्या डब्यात असं ठेवलेले. आता हे जे प्लॅस्टिकचे असं आहे त्यातमध्ये हे चमचे, मोठे चमचे, आलं किसायची किसणी, बत्ता, सांडशी, उलटणी, पळी असं ठेवलेलं आहे. एका याच्यात सगळं स्टीलचं म्हणजे उलटणी, पळी असं ठेवलेलं आहे आणि एका याच्यात आपलं मॅशर, किसणी जे छोटं छोटं आहे ते एका याच्यात आणि जे मोठं म्हणजे ज्याचे दांडे लांब आहे ते एका याच्यात म्हणजे ते मोठ्या याच्यात असं ठेवलेलं आहे. आता हा मिठाचा डब्बा तो कायमच हाताखाली लागतो म्हणून तो पुढं ठेवला आणि हिंगाची डब्बी. आता बाकीच्या ते दोन डब्या होत्या ते ठेवून दिल्या आणि एक डबी फोडलेली होती ती ठेवली. आता ही कडाप्पा, स्टीलचे भांडे यामध्ये फक्त स्टीलचेच डबे ठेवलेले आहे, बाकीचं काहीच ठेवलेलं नाही. आता सगळ्यात आधी हे पण मी किचन सगळा धुवून घासून ठेवलेलं आहे आणि सगळं सुकलेलं आहे, फॅन लावला होता. आता हे स्टीलचे डबे आहे ते लहान मोठ्या साईजनुसार लावून घेतलेले. आता हे जे छोटे डबे आहे म्हणजे कमी वजनाचे ते वरच्या कडाप्प्यात म्हणजे काढायलाही सोपं जातं आणि जडही होत नाही जास्त आणि दिसायलाही छान होत्या लहान मोठे असं डबे लाईनशीर ठेवल्यामुळे. आता सगळ्यात आधी फक्त झाकणं न लावता, सामान न ठेवता फक्त असे लाईनशीर लहान मोठ्या साईजनुसार डबे ठेवून घेतले. या पद्धतीने झाकणं सगळे एका टपामध्ये ठेवले म्हणजे फक्त झाकणं लावायचे, कोणत्या डब्याला कोणतं झाकण बसतं या त्यानुसार सगळे डबे या पद्धतीने असे ठेवून ठेवले. आता काही डबे डिझाईनचे, तर डिझाईनचे डबे एका लाईनीत, लहान मोठ्या साईजचे किंवा काही गोल डबे असतात तेही एका लाईनीत असं ठेवले. एकटीने जवळजवळ 2 तास किचन लावायला गेला.
आता हे डबे ठेवले आणि यामध्ये कोणतं सामान कशात ठेवायचं, म्हणजे असं डब्यामध्ये असं सामान ठेवायचं आहे का ते आपल्याला डेली लागत नाही आणि कायम कायम मग डब्यांना हात लागले जात नाही, असं सामान या डब्यांमध्ये ठेवलेलं आहे. म्हणजे जास्तीचे पोहे किंवा डाळी, तांदूळ, जास्तीचे शेंगदाणे. गुळालाही वेगळा डबा असा चौकोनी केलेला आहे, म्हणजे गुळाचा डबा पटकन असा लक्षात येतो. आता हे जे सामान आहे, आता या मिठाच्या पिशव्या एका डब्यामध्ये, पापड, जे कायम सामान लागत नाही ना ते या डब्यामध्ये ठेवलेलं आहे, म्हणजे डब्यांनाही हात लागला जात नाही. आता हे सगळ्यात खाली मोठे मोठे डबे ठेवले, त्यामध्ये शेंगदाणे, तांदूळ, साखर असं ठेवलेलं आहे. आणि छोट्या डब्यांमध्ये चहा पावडर, साखर असे ते चहा साखरेचे डबे असते त्याच्यात ठेवले, म्हणजे साखरेच्या डब्यालाही 10 वेळेस हात लागला जात नाही. आता सगळे झाकणं घेतलेले आहे आणि कोणत्या डब्याला कोणतं झाकण बसतं त्यानुसार पटपट असे डब्यांना झाकणं लावून घेतले. असे डबे आधी लावून घेतले की पटपट असे झाकणं लावता येत्या आणि सामान लावायलाही कंटाळाही येत नाही आणि पटकन असे लावता येतात कोणाचीही मदत न घेता. आता पटपट असे डब्यांना झाकणं लावून घेतले. स्टीलचे डबे सोप्या पद्धतीने कसे घासायचे आणि एकदम चकाचक. आता हे डबे इतके चमकत आहे ना, तर तोंडालाही आपली त्याची चमक बसत आहे. आणि कमी मेहनतीत घासलेले डबे, एक सोल्युशन केलं होतं त्याने हे डबे घासले, एकदम चकाचक असे हे डबे दिसत आहे. आता काही वेळेस होतं की एक झाकण दोन दोन तीन तीन डब्याला लावा लागतं, तेव्हा कुठं एका डब्याला बसतं. माझ्या बाबतीतही असंच झालं. पण खाली डबा घेऊन मग त्याच्यात सामान घेऊन एक एक डबा ठेवायचा, त्याला खूप जास्त वेळ लागतो, म्हणून मी सगळे डबे असे मोकळे लावून ठेवले. त्यानंतर त्यामध्ये कोणतं सामान कोणत्या डब्यात ठेवायचं ते सामान ठेवलं आणि मग शेवट सगळे झाकणं लावून घेतले.
डबे कसे घासायचे तोही व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ एकदा नक्की बघा. आणि तसंच DIY बनवून डबे घासले की पटकन असे चकाचक घासायचे नाही, फक्त त्या पाण्यात बुडवायचे आणि एखाद्या कॉटनच्या जाड कपड्याने चोळलेले आहे. जिथं 1 तास लागतो तिथं फक्त 30च मिनटं हे डबे घासायला लागलेले आहे. आता जवळजवळ सगळ्या डब्यांचे झाकणं लावून झालेले आहे. आता एकाच वेळेस किचन क्लिनिंगचं शक्य नसेल तर सगळ्यात आधी मी काय केलेलं आहे, मला किचन क्लिनिंगला 2 दिवस लागले. म्हणजे कंटिन्यू फक्त आधी प्लॅस्टिकचे कंटेनरचे डबे स्वच्छ घासले, ते सुकवले, त्यामधलं सामान त्या डब्यांमध्ये भरून ठेवलं. त्यानंतर हे जे स्टीलचे डबे आहे ते काढले, ते घासले, ते सुकवले आणि ते एका ठिकाणी ठेवले. मग एक दिवस किचन स्वच्छ केला, किचन धुतला, किचनची स्टाईल अशा पद्धतीने किचन क्लीन केलेलं आहे. म्हणजे थकल्यावानी होत नाही आणि कंटाळाही येत नाही. एकाच वेळेस काढलं की थकल्यासारखं होतं. या पद्धतीने सगळे डबे असे लावून झालेले आहे आणि एकदम चकाचक असे हे डबे दिसत आहे. मी या डब्यांखाली कागद टाकलेले नाही, कागद न टाकता डबे ठेवलेले आणि कागद न टाकता डबे चांगले दिसत्या. या पद्धतीने या डब्यांखाली, ॲल्युमिनियमच्या डब्यांखाली स्टीलचे डबे आलेले आहे. आता इथं हा जो गोल डबा आहे त्याच्यात गूळ ठेवलेला आहे आणि त्याच ठिकाणी एका डब्यावर, त्याच्या खालच्या डब्यावर मसाल्याचा डब्बाही तिथं ठेवलेला आहे. मसाल्याच्या डब्यातही सामान ठेवलं. ही जी खाली जागा आहे ना गुळाच्या डब्याखाली, तिथं मसाल्याचा डबा ठेवला म्हणजे पटकन घ्यायलाही, भाजीला घ्यायला तो मसाल्याचा डबा सोपा जातो. आता ही 2 नंबर डब्याची लाईन आहे, त्याच पुढं मी हे चहा साखरेचे छोटे छोटे डबे आहे ते ठेवलेले.
त्याच्या मागं छोटे डबे आहे, मग तिथं पुढची जागा जी आहे ती मोकळी होती म्हणून हे छोटे डबे तिथं ठेवले. आणि आता हा मसाल्याचा डब्बा तोही ठेवलाय. फक्त आणि फक्त स्टीलचे डब्बेच ठेवलेले आहे, यामुळे एकदम छान असे हे डब्बे दिसत आहे. आता हे डिझाईनचे डबे तेही वरच्या लाईनीत ठेवले. अशा पद्धतीने डब्बे लावून झालेले आहे. आता ही स्टीलची मांडणी, छोटीच मांडणी ठेवलेली आहे किचनमध्ये. मोठी मांडणी होती पण ती काढून टाकली, कारण किचनमध्ये जास्त भांडेही चांगले वाटत नाही. थोडीशी मोठी जागा, मोकळी जागाही थोडा मोकळा किचन असला की तोही चांगला वाटतो. आता सगळ्यात आधी कागद टाकून घेतलेला आहे. आता ही जी पहिली म्हणजे छोटी मांडणी आहे पण त्यामध्ये जास्त भांडे कसे बसवले ते पाहू. आता हे डब्या पातेले आहे, पातेले म्हणजे 3 पातेले एका साईजचे आणि एका डिझाईनचे लहान मोठे असे 3 म्हणजे सेट आहे पातेल्यांचा. आता ते सेटनुसार हे पातेले ठेवलेले आहे एकात एक घालून. सगळ्यात आधी सगळ्या मांडणीवर कागद टाकून घेतलेले आहे. कागद मधोमध असा फोल्ड केला आणि कागद टाकून घेतला. आता ही जी पहिली लाईन आहे तिथे मोठे स्टीलचे डबे ठेवले, स्टीलचे पातेले ठेवले. आता हे तांब्याचे बुडाचे पातेले या लहान मोठे असे 3 पातेल्यांचा सेट आहे. आता ते एकात एक घालून एका बाजूला हे पातेले लावलेले आहे. आता एक पातेल्यामध्ये याच्यातलं एक पातेलं भांड्यामध्येच असल. आणि आता हे गोल बुडाचे गोल जे पातेले आहे तेही 3 पातेल्याचा एक सेट आहे, ते त्याच्याजवळच तो पातेल्याचा सेट ठेवला. आणि सगळ्यात वरच्या ह्याच्यात तेही पातेल्याचं आहे. आता हे अजून एक पातेल्याचा सेट, त्याचे सपाट बुडाचे हे 3 पातेले आहे, तोही एका गडाला या पातेल्यांजवळ स्टीलच्या पातेल्यांजवळ ठेवला. आता हे इथं व्यवस्थित नाही वाटलं म्हणून मी तो गोल बुडाचा जो गोल पातेला आहे ते पुन्हा वरती या पातेल्यांजवळ ठेवले आणि सपाट बुडाचे पातेले तेही ठेवले. आता या पद्धतीचे थोडेसे मोठे स्टीलचे 3 पातेले तेही त्या एकात एक घालून असे ठेवलेले.
आता हे दुधाचे पातेलं आहे, दोन पातेलं आहे, त्याच्यातलं एक पातेलं मांडणीला असतं आणि एका याच्यात दूध असतं. एक घासलं की एक मांडणीला असतं. आता हे जे म्हणजे मीडियम साईजचे, जास्त मोठे नाही आणि जास्त छोटे नाही, असे गोल पातेले लावून घेतलेले. आता ही जे सगळ्यात वरच्या लाईन आहे ती छोटी कटोरी आहे ती त्याच्यावर ठेवली आणि इकडचे मोठे जे पातेलं आहे इकडच्या कडाचे त्यावर चाळण म्हणजे वड्या बनवायची चाळण असती ती ठेवते. आता हे पातेले लावून झाले. आता खालच्या मांडणीत कागद टाकला, तिथं एका मागच्या साईडला सगळे तांबे आणि पाण्याचा जो जग आहे तो ठेवला. आता दोन लाईनीमध्ये तांब्याच्या पुढं उभे जे ग्लास आहे ते ठेवले आणि त्याच्याच पुढे छोटे मोठे असे ग्लास आहे तेही ठेवले. म्हणजे तांब्याची एक लाईन, उभे ग्लासाची एक लाईन असं ठेवलेलं आहे. ताटं प्लेटी या पद्धतीने लावले. एका छोट्या कप्प्यात वाट्या लावल्या, तिथंच काही छोटे डबे जेवणाचे ते लावले. इतकं छान असं किचन अशा या पद्धतीने किचन लावलेलं आहे. तुम्हाला आवडलं की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. या पद्धतीने आता खूप वेळ झालता म्हणून मी हा सकाळचा व्हिडिओ घेतलेला आहे. आणि या पद्धतीने असं किचन दिसत होतं, एकदम क्लीन किचन, स्वच्छ आणि क्लीन आणि व्यवस्थित लावलेलं असलं की स्वयंपाकाचा आणि कामाचाही कंटाळा येत नाही, उत्साह वाढतो. तर कांदा बटाट्याची जाळी ती ठीक घासली होती ती ठेवली. इथं ओव्हन, तेलाचा डबा एका बाजूला आहे.